इतर मागास बहुजन कल्याण व गृहनिर्माण मंत्री Maharashtra राज्य अतुल सावे यांच्या हस्ते माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, भाजप प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हनुमान चौक येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी माता भगिनींचा सन्मान व सत्कार सोहळा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झाला. इतर मागास बहुजन कल्याण व गृहनिर्माण मंत्री Maharashtra राज्य अतुल सावे यांच्या हस्ते माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, भाजप प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हनुमान चौक येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी माता भगिनींचा सन्मान व सत्कार सोहळा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झाला. इतर मागास बहुजन कल्याण व गृहनिर्माण मंत्री Maharashtra राज्य अतुल सावे यांच्या हस्ते माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, भाजप प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हनुमान चौक येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी माता भगिनींचा सन्मान व सत्कार सोहळा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झाला.